नाशिक जिल्ह्यातील भरवस फाटामध्ये तुकोबांचा सदेह वैकुंठ गमन सोहळा पार पडला. यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. विविध तालुक्यातून भाविकांनी 1.25 लाख मांडे, 1 लाख लिटर दूध आणून दिलं. तसंच 80 क्विंटल भात आणि 25 टँकर आमटी या महाप्रसादासाठी तयार करण्यात आली. 1.5 लाख भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. नाशिकच्या नांदगाव जवळील मल्हारवाडीत खंडेराव महाराजांची यात्रा पार पडली. खंडेराव महाराजांची प्रतिमा, मुकुट, पालखी आणि मानाच्या काठीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भंडारा खोबऱ्याची उधळण करण्यात आली. यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्यात आल्या. 12 गाड्या पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मावळमध्ये किरकोळ वादातून तरुणाचा खून झालाय. दारूच्या नशेत मृत तरुणाचा मित्रांसोबत वाद झाला. याच वादातून त्याचा खून करण्यात आलाय. या प्रकरणी तळेगाव MIDC पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. अधिक तपास सुरू आहे.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
भंडारा जिल्ह्यातील वरठीमध्ये रानडुकराच्या धडकेत बाईकस्वाराचा मृत्यू झाला. धावत्या बाईकला रानडुकरानं जोरदार धडक दिली. बायपास पुलावर मध्यरात्री रानडुकराचा कळप अचानक रस्त्यावर धावत सुटला आणि बाईकला जोरदार धडक दिली. नवी मुंबईच्या घणसोलीत रेल्वे स्टेशनजवळ सकाळी वाहतूक कोंडी झाली. एक मोठा ट्रक उलटल्यामुळे ठाणे बेलापूर दरम्यानच्या वाहतुकीवर परिणाम झाला होता. वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत. छत्तीसगडमध्ये कामगारांची बस दरीत कोसळून 15 जणांचा मृत्यू झालाय, तर 15 कामगार गंभीर जखमी झालेत. डिस्टिलरी कंपनीचे 40 कामगार बसमधून घरी जात असताना हा अपघात झाला. राष्ट्रपती मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केलाय. अरुणाचल प्रदेशातील 30 भागांची नावं बदलल्यामुळे राजनाथ सिंह यांनी चीनवर हल्लाबोल केलाय. नावं बदलल्यानं सत्य बदलत नाही. आम्हाला शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवायचे, मात्र जर कोणी आमचा स्वाभिमान दुखावला तर आम्ही चोख प्रत्युत्तर देऊ, असा इशारा राजनाथ सिंह यांनी दिलाय.